झाले एकदाचे सगळे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवून आणि शेवटचा पदार्थ होता तो फक्त पापड. सगळे पदार्थ मी आधीच बनवले होते, पापड तेवढे शिल्लक होते. तर गावावरून आल्यानंतर मी आता पापड बनवले, तर पापडसुद्धा बनवून झाले. तर इथे मी पापड बनवायला राशनचे जाडे तांदूळ घेतलेले आहेत. तर दोन पाव तांदूळ आहेत, तीन दिवस भिजत ठेवले आणि तिसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी मी मिक्सरमध्ये बारीक केले. वल्ले वल्लेच मिक्सरमध्ये बारीक केले, म्हणजे छान असे आपले पीठ दळून होतो बारीक एकदम. तर हे बघा, अशा पद्धतीने मी तांदळाचं पीठ म्हणजे पापडाचं पीठ बारीक केलेलं आहे आणि इथेच आता रात्रभर झाकून ठेवते. आधी मी पळसाच्या पानावरचे दोन पावाचे पापड बनवले होते आणि आता दोन पाव तांदूळ भिजवले होते, तर याचे ताटीवरचे वाफेवरचेच पापड बनवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी किती घट्ट झालेला आहे पीठ. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये जिरा पावडर, लाल तिखट आणि चवीपुरता मीठ हे घातलेलं आहे. अख्खा जिरा पण आपण घालू शकतो, पण रुद्रांशला ते खातानी दिसतो, मग त्याला काढून द्यावं लागतं आणि पापडातून आपण कसं काढणार, जमत नाही ते. म्हणून मग मी जिऱ्याचा पावडर बनवला आणि तो टाकला. तर ते झाल्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं पीठ आणि गॅसवरती दोन भांड्यांमध्ये मी पाणी ठेवला उकडायला. पाणी उकडी आली की आपण पापड पसरवून त्याच्यावरती पापड शिजवायला ठेवायचं. ज्या ज्या वस्तू पाहिजे, जे जे सामान पाहिजे पापड बनवायला ते सगळं आणून ठेवलेलं आहे. तर इथे एका परातीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपलं पापड शिजल्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकायचं. आणि ही एक सुई आहे, तर सुईचा उपयोग समोर जाऊन तुम्ही बघालच की सुईचा उपयोग काय पडतो. तर सुईचा उपयोग काटाकाटाने पापड सोडण्यासाठी पडेल. तर इथे तुम्ही बघू शकता जरा मोठ्या साईजचे मी पापड करते, कोणी जरा छोट्या पण साईजचे करतात, ज्यांना जसं आवडते तसं. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण पापड असं गोल गोल पसरवून घेणार आणि दोन भांडे ठेवलेले आहेत, म्हणजे आपले पापड पण झटकीपट होणार. तर उभं राहून पण कंबर वगैरे दुखेल म्हणून मी गॅस खाली घेतला आणि बसून मग पापड काढला काढायला घेतला, कारण पापड म्हणजे पाच दहा मिनिटात होणारी गोष्ट नाही आहे, जरा वेळ लागतो. तर एवढ्या वेळामध्ये आपल्याला पण त्रास नको. हे बघा, ताटीच्या मागच्या साईडला आपण पापड पसरवून घेतलेला आहे आणि पापड व्यवस्थित शिजू द्यायचं. जर पापड शिजला नाही ना तर आपले पापड तुटतात आणि निघत नाही, ताटीला चिपकून राहतात. तर व्यवस्थित शिजू द्यायचं पापड, म्हणजे जवळपास सात आठ मिनिटं तरी शिजू द्यायचं. पापड शिजल्यानंतर मी जो परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे, गार पाणी, त्या गार पाण्यामध्ये दोन तीन सेकंद तरी ठेवायचं आणि गार झाल्यानंतर आपण पापड काढून घ्यायचं. सगळ्यात आधी पापड ताटावरील कडेकडेने म्हणजे सगळ्या साईडहून सुईच्या साहाय्याने किंवा चाकू पण आपण घेऊ शकतो किंवा टूथपिक पण घेऊ शकतो. तर अशा साहित्याने कडेकडेने ते पापड सोडून घ्यायचं, म्हणजे आपला पापड पटकन निघतो आणि तुटत नाही.
पीठ बारीक केल्यानंतर फक्त रात्रभरच मी झाकून ठेवला होता, त्याच्यामुळे आमसरपणा काही आला नाही. तर थोडंफार आंबट असले ना पापड तर छान वाटतात. मग मी काय केलं, त्याच्यामध्ये घरात दही होती तर थोडीशी दही ॲड केली तर पापड छान झाले. घरी मी थोडेफार पापड बनवत होती आणि नंतर लाटीव पापड मी गावावरून आणत होती, पण ह्या वर्षी असं नाही होणार. आता माझ्याकडेच भरपूर पापड झाले आहेत, तर आता आणलं नाही आणलं तरी घरचेच पापड संपणार नाही. पापड काढल्यानंतर ठेवायला बांबूची सूप किंवा बांबूचं टोपलं वगैरे असेल तर ते ठेवलं जातो आमच्याकडे. तर माझ्याकडे दोन्हीपैकी सूप होता आणि सूपामध्ये दुसरं काही सामान ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मी मी काय केलं, एक तांदळाची गोणी होती जी धुतलेली होती तर ती ठेवली आणि त्याच्यावरती मग पापड ठेवत होती आणि जरा जास्त गोळा झाले त्याच्यानंतर उन्हामध्ये घेऊन जात होती. हे बघा, अशा पद्धतीने एक गोणी ठेवली आणि गोणीवरती मी पापड ठेवले. अशी ऊन निघाली होती, उन्हेला बघूनच मी पापड बनवलं. म्हटलं पापड आपले लवकर सुकले जातील, म्हणजे पंख्यात वगैरे टाकायची गरज पडणार नाही. तर बाहेर इकडे एक खाट टाकली आणि खाटेवरती एक कापड अंथरून टाकला आणि त्याच्यावरती मग पापड सुकवायला ठेवले. वाफेवरचे पापड बनवणं एकदम सोपी गोष्ट आहे. जर आपण पीठ शिजवून वगैरे बनवलं तर ती थोडंफार गडबड झाली तर आपला सगळा पीठ बिघडून जातो आणि पापड जमत नाही. पण वाफेवरचे पापड एकदम इझिली जमतात. छोट्या मुलीला किंवा कोणाला पण बनवायला सांगितलं तरी पण बनवून जातात. दोन अडीच तास लागले पापड बनवायला आणि बघू शकता पापड आपले बनवून झाले आणि जे काही ओले आहेत ते सुकून जाणार आणि जे सुकलेले आहेत ते थोडेफार असे गोळा करून ठेवले. इकडे आता सावलीच येणार आहे, नंतर सगळे पापड गोळा करून मी समोरच्या साईडला घेऊन जाणार. इकडे कसं किचन पण इकडे मागे आहे तर पटकन जवळच्या जवळ सुकवायला बरं होईल, नाहीतर किचन ह्या शेवटी आहे आणि तिकडे लांबच लांब निघायला जरा वेळ लागतो, म्हणून इकडच्या साईडलाच मी खाट ठेवली होती. तर आता मी म्हणजे पापड सुकतच आलेले आहेत. याच्यानंतर मी एखाद्या टबमध्ये वगैरे गोळा करून उन्हामध्ये ठेवले तरी जी वरवरचे थोडेफार असे ओले असतील पापड तर ते सुकून जाणार. आणि तुम्ही इथे बघू शकता किती कडक ऊन निघालेली आहे. तर इथे आता एक दोन तास किंवा संध्याकाळपर्यंत ऊन दाखवायचं आणि नंतर पापड आहे तिथे ठेवून द्यायचं. तर इथे बघू शकता घरमालकांच्या इथे आता रब्बीची जी धान आहे त्याची चुरणी मळणी झाली. तर हार्वेस्टरनी केलं ना तर धान ओला असतो, मग तो सुकवावा लागतो, नाहीतर धान खराब होतो, काळवटतो, काळा पडतो, म्हणून त्यांनी सुकवायला ठेवलेला आहे धान. तर इकडे जागा पण नव्हती सुकवायला ठेवलेलं धान होता, म्हणूनच मी मागच्या साईडला खाट ठेवलं, जेणेकरून आपल्या पापडावर पण धूळ नाही उडणार आणि जवळ पण होणार, म्हणजे सुकवायला आपल्याला जवळ होणार. मस्त कुडकुडीत असे पापड सुकलेले आहेत. फक्त आता वेळ आहे डब्यामध्ये भरून ठेवायची. तर मागच्या वेळेस मी पाडसाच्या पानावरचे जे पापड ठेवले होते ते ह्याच डब्यात ठेवलेले आहेत, ते पडले बुडाला आणि हे पापड आता त्या पापडावरती ठेवून देते आणि हवा बंद करून, म्हणजे झाकणाला मी पेपर लावलेला आहे, म्हणजे हवा अजिबात शिरत नाही आणि पापड आपले आहे त्या स्थितीमध्ये राहतात.
तर बघू शकता भरपूर असे पापड झाले. आदल्या दिवशी बनवले होते मी तर त्र्याहत्तर पापड झाले होते, त्र्याहत्तर की बहात्तर असे पापड झाले होते आणि आज शंभरच्या जवळ झाले पापड. तर आता मला भरपूर झाले पापड. तर डब्बा भरतच आला होता, तर जरा असा डब्याला धक्का दिलं की जरा पापड आपले खाली खाली बसत जातात आणि एवढे पण पापड आपले जमून जाणार, म्हणून जरासं अशा डब्याला हलवून घेते जेणेकरून आपले पापड चांगले सेट होतील आणि सगळे पापड एकाच डब्यामध्ये जमतील. तर रुद्रांश इथे पापड खात बसला. त्याला कच्चे पापड, कच्च्या कुरड्या हे सगळे कच्चे पदार्थ खायला चांगलं वाटते. फक्त तेवढे तो साबुदाणा आणि बटाट्याची जी चकली आहे तेच फक्त तळून खातो. तसं पण कच्चे पण खातो, पण तेच फक्त तळून खातो. बाकी इतर जे काही पदार्थ असतील तो कच्चेच खातो, त्याला कच्चेच खायला आवडतात. हे बघा पापड तळून पण दाखवले, मस्त असे पांढरे शुभ्र पापड आपले तयार आहेत. दिसायला असे पातळ होते पण पातळ नाही आहेत, छान असे झालेले आहेत, टेस्टीसुद्धा छान झाले. तर चौपट असे फुगलेले आहेत आपले पापड. तर कशी वाटली तुम्हाला माझी पापड बनवायची एकदम देशी पद्धतीने रेसिपी?